लाडकी बहीण योजना ज्याचा तुमच्या विजयात मोठा वाटा आहे, 2100 रुपये करण्याची तुम्ही घोषणा केली होती, तो निर्णय साधारणतः कधीपर्यंत होणार? आणि दुसरं, आता एक अशी चर्चा सुरू आहे की 1500 जेव्हा दिले तेव्हा स्क्रुटिनी कोणतीच झाली नव्हती, आता 2100 देताना स्क्रुटिनी होणार अशी चर्चा आहे, त्या संदर्भात वस्तुस्थिती काय असेल?
असं आहे की पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि 2100 देखील आम्ही देणार आहोत. आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत हे सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं. त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे. जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू. त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू. स्क्रुटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल, निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातनं कमी करायचं नाहीये. पण काही तक्रारी आल्या आहेत की निकषाच्या बाहेर मिळालेला आहे.
मुख्यमंत्री पदाची शपथ घेताच देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेविषयी तीन अत्यंत महत्त्वाची भाष्य पत्रकार परिषदेमध्ये केलेली आहेत. भाष्य अर्थात घोषणा. लाडकी बहीण योजनेबाबत बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की आता सर्वच योजनांचं, त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना सुद्धा आली, या सर्वच योजनांचं सोशल ऑडिट केलं जाणार आहे आणि ते करणं गरजेचं आहे. ज्या महिला निकषाच्या बाहेर आहेत अशा महिलांना आता इथून पुढे लाडकी बहीण योजनेचा 2100 रुपयांचा हप्ता वितरित केला जाणार नाही, त्यांना लाडकी बहीण योजनेतून बाहेर टाकलं जाईल असंही देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे. लाडकी बहीण योजनेची छाननी केली जाईल आणि निकषाच्या बाहेर असणाऱ्या महिलांबाबत पुनर्विचार केला जाईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल म्हणजेच गुरुवारी पहिल्याच पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. आपल्या सर्वांना माहिती आहे की काल सायंकाळी आझाद मैदान, मुंबईतील आझाद मैदानावरती मुख्यमंत्र्यांचा तसेच उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी ग्रहण सोहळा पार पडला. त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, तर पूर्वाश्रमीचे मुख्यमंत्री आणि सर्वांचे लाडके भाऊ एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. अजितदादा पवार यांनी सुद्धा उपमुख्यमंत्री म्हणून काल शपथ घेतली आणि त्यानंतर जी पहिलीच पत्रकार परिषद पार पडली त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजनेचं मानधन 1500 रुपयांवरून 2100 रुपये वाढवण्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारण्यात आला आणि त्यावेळी त्यांनी जे उत्तर दिलं ते सर्वच लाडक्या बहिणींची झोप उडवणारं आहे. लाडकी बहीण योजनेप्रमाणेच जेवढ्या शासकीय योजना आहेत, ज्या सामाजिक योजना आहेत, सर्वच योजनांचं सोशल ऑडिट होणं गरजेचं आहे हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आणि त्यानुसार ते ऑडिट केलं जाईल, योजनांची छाननी केली जाईल आणि ज्या ज्या महिला निकषाच्या बाहेर आहेत त्यांच्याबाबत पुनर्विचार आम्ही करणार आहोत असं त्यांनी सांगितलंय. आता कोणत्या महिलांना नक्की 2100 रुपये मिळणार नाहीत, हप्ता मिळणार नाही, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नक्की काय बोलले त्यांचा लाईव्ह व्हिडिओ सुद्धा दाखवणार आहे. सोबतच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नक्की काय बोलले लाडकी बहीण योजनेविषयी, तर ते सुद्धा आपण त्या ठिकाणी व्हिडिओच्या स्वरूपामध्ये पाहणार आहोत. दोघांचेही व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे, ते व्यवस्थित ऐका आणि तुमच्या मनामधील शंका त्याच्यामुळे दूर होणार आहे. आता त्यापूर्वी अत्यंत महत्त्वाची गोष्ट हे बघा, ते जे काही म्हणत आहेत की निकषाच्या बाहेर आता मध्यंतरीच्या 1.5 महिन्याच्या कालावधीत, म्हणजे इलेक्शन ज्यावेळी चालू होतं त्या 1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये लाडकी बहीण योजनेचे काही नवीन निकष त्या ठिकाणी ठरवण्यात आलेले आहेत. आणि हे नवीन निकष प्रत्येक महिलेनं जाणून घेणं महत्त्वाचं आहे, कारण जेव्हा तुम्ही हे निकष जाणून घ्याल तेव्हाच तुम्हाला समजेल की मुख्यमंत्री नक्की काय बोलत आहेत किंवा एकनाथ शिंदे नक्की काय बोलत आहेत आणि तुम्ही योजनेमध्ये राहाल की नाही, तुम्हाला पैसे इथून पुढे मिळणार की नाही. आता बघा, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी एक छोटीशी नम्र विनंती सर्व माझ्या बहिणींना, माझ्या ताईंना की व्हिडिओ पाहता पाहताच कृपया व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुम्ही व्हिडिओ कुठून पाहत आहात तुमच्या गावाचं नाव सुद्धा लिहा की तुम्ही कोणत्या गावातून कोणत्या शहरातून व्हिडिओ पाहताय, अवश्य कमेंट करा. आणि बघा, आता मी तुम्हाला नवीन निकष सांगतो या 1.5 महिन्यांच्या कालावधीत जे निकष आलेले आहेत. निकष क्रमांक 1, आता एका घरातल्या 2 पेक्षा जास्त महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. अर्थात लाडकी बहीण योजनेसाठी आता एका कुटुंबातील 2च महिला त्या ठिकाणी अधिकृतरित्या समजल्या जाणार, पात्र समजल्या जाणार आहेत. उर्वरित महिलांना पैसे मिळणार नाहीत. मग जर एकाच घरात 2 पेक्षा जास्त महिला असतील तर त्यांचं काय? तर त्याबाबतचा विचार आता येत्या काही दिवसामध्ये विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन, महाराष्ट्र विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन नागपूर या ठिकाणी पार पडत आहे. अंदाजे 7 ते 8 तारखेपासून हे अधिवेशन चालू होईल आणि त्याच्यामध्ये त्या अधिवेशनामध्ये एक GR शासन निर्णय निर्गमित केला जाईल, काढला जाईल आणि त्याच्यामध्ये कोणत्या महिलांना लाभ मिळणार आणि कुणाला मिळणार नाही हे सुनिश्चित केलं जाणार आहे. त्याच्यामध्ये हा पहिला निकष सुद्धा असेल की जर एका घरात 2 पेक्षा जास्त महिला असतील तर त्या ठिकाणी नक्की काय करायचं. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुमच्या घरामध्ये जर का चारचाकी वाहनं असतील कुणाच्याही नावावर तर त्याही ठिकाणी प्रॉब्लेम्स आहेत. तुमच्या घरातली एखादी व्यक्ती जर इन्कम टॅक्स भरत असेल तर त्याही ठिकाणी त्या महिलांना प्रॉब्लेम्स येणार आहेत. तुमच्या घराचं उत्पन्न, तुमच्या घरातल्या सगळ्यांचं मिळून उत्पन्न जर 2.5 लाखांहून जास्त असेल तर त्याही ठिकाणी निश्चितपणे प्रॉब्लेम येणार आहे. आता अनेक महिलांना वाटतं की सरकारपर्यंत ही माहिती कशी समजणार, सरकारला कसं कळणार की आमच्या घरामध्ये चारचाकी वाहन आहे की नाही, आमच्या घरातल्यांचं उत्पन्न 2.5 लाखांहून जास्त आहे की नाही. तर बघा, जी जी सरकारी विभाग आहेत, जसं की चारचाकी वाहनांची नोंदणी ही RTO कडे केली जाते, तर त्या RTO कडून डाटा मागवला गेलेला आहे आणि हा डाटा लाडकी बहीण योजनेच्या अर्जांसोबत पडताळून पाहिला जातोय. दुसरी गोष्ट, इन्कम टॅक्स डिपार्टमेंट म्हणजे आयकर विभाग, तर त्या इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून सुद्धा त्या ठिकाणी इन्कम टॅक्सची माहिती मागवण्यात आलेली आहे, त्याही माहितीचा विचार केला जातोय. आणि सगळ्यात गंभीर बाब अशी की आता घरोघरी जाऊन त्या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या त्यांनी फॉर्ममध्ये जे हमीपत्र भरले तर त्या हमीपत्रानुसार तपासणी केली जाणार आहे. जर तुमच्या घरामध्ये महागड्या वस्तू असतील, तुमचं घर हे मोठं अगदी अलिशान असं असेल, हवेलीसारखं किंवा मोठा बंगला असेल, तर अर्थातच तुमचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे हे सिद्ध होतं. तर तुमच्या घरी अधिकाऱ्यांच्या किंवा कर्मचाऱ्यांच्या व्हिजिट होणार आहेत, भेटीगाठी होणार आहेत आणि त्याच्यामध्ये पाहिलं जाईल की तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहात का. आता त्याच्याही एक पाऊल पुढे जाऊन व्हिसल ब्लोअर ही एक नवीन संकल्पना सरकारनं आणली आहे. व्हिसल ब्लोअर म्हणजे काय? तर जर तुम्हाला शंका आहे की तुमच्या शेजारणीला पात्र नसूनही पैसे आले आहेत, की माझ्या शेजारी जी महिला राहते ती पात्र नाहीये, ती श्रीमंत आहे किंवा तिच्या घरामध्ये फोर व्हीलर आहे, तिचा नवरा हा इन्कम टॅक्स भरतो तरी पण तिने फॉर्म भरला आणि तिला पैसे मिळाले, तर तुमच्यासाठी आता एक खास नंबर त्या ठिकाणी सरकारकडून दिला जात आहे. त्या नंबरवर फक्त कॉल करायचं किंवा SMS करायचा आहे आणि माहिती सांगायची की अमुक अमुक महिला इथे इथं राहते, तिचा ॲड्रेस वगैरे, आणि त्या महिलेची कसून चौकशी नंतर केली जाईल. तर तुम्ही हे जे काम केले तुम्हाला म्हणतात व्हिसल ब्लोअर, की एखाद्या चुकीच्या गोष्टीच्या विरुद्ध आवाज उठवणं. तर अशा प्रकारे अनेक महिलांना त्या ठिकाणी व्हिसल ब्लोअर बनण्याची संधी सरकारकडून मिळणार आहे. आणि एखाद्या महिलेने जर तक्रार केली की अमुक अमुक महिलेने असं असे चुकीचा लाभ घेतलाय, तर त्या महिलेची, ज्या महिलेविरुद्ध तक्रार केली तर त्या महिलेची कसून चौकशी केली जाईल आणि तिच्याकडून पैशांची वसुली सुद्धा लावली जाणार आहे. ठीक आहे, तर आता तुम्हाला लक्षात आलं असेल. आता आपण थेट पाहूया की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नक्की काय बोलले आणि त्याच्यानंतर एकनाथ भाऊ, आपल्या सर्वांचे लाडके भाऊ एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री आहेत, DCM, त्यांनी DCMचा लॉंग फॉर्म सांगितलाय. आधी ते CM म्हणजे चीफ मिनिस्टर होते, तर ते म्हटले मी कॉमन मॅन आहे, CM म्हणजे कॉमन मॅन, आणि आता ते म्हणतात DCM म्हणजे मी आहे डेडिकेटेड टू कॉमन मॅन, की सर्वसामान्य माणसांसाठी समर्पित असणारा असा मी आहे. अत्यंत चांगली व्याख्या त्यांनी डेप्युटी CMची केलेली आहे. तर दोघंही नक्की काय बोलले अगदी व्यवस्थित पहा. आणि हो, पुढे आता मी तर या ठिकाणी बोलणं थांबवतोय, तुम्ही ते व्हिडिओ पहा, परंतु जाता जाता सर्व बहिणींना पुन्हा एकदा विनंती, कृपया व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि हो, लाडकी बहीणच नाही, अशा अनेक योजना आहेत ज्यातून आपल्याला भांड्यांचा सेट मिळतोय, शिलाई मशीन अगदी फ्रीमध्ये मिळत आहे, स्वयंपाक करण्यासाठी एक सोलर शेगडी सुद्धा फ्रीमध्ये मिळते आहे. फक्त उन्हावरती शेगडी चालते, स्वयंपाक होतो, गॅसची वगैरे चिंता करण्याची गरज नाही. अशा अनेक योजना आहेत, परंतु त्याचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत नाहीयेत. जर तुम्हाला ते व्हिडिओ हवे असतील, आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा आणि ऑलला क्लिक करा, म्हणजे हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल. मागचेही मिळतील, पुढचेही मिळतील. तर व्हिडिओला लाईक करा जेणेकरून पाठीमागचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील, आणि सबस्क्राईब करा जेणेकरून पुढचे व्हिडिओ पाहायला मिळतील. कमेंट करून सांगा तुमच्या गावाचं नाव, की तुम्ही नक्की कुठून व्हिडिओ पाहत आहात. बघा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री नक्की काय बोलले आहेत.
लाडकी बहीण योजना ज्याचा तुमच्या जिल्ह्यात मोठा वाटा आहे, 2100 रुपये करण्याची तुम्ही घोषणा केली होती, तो निर्णय साधारणतः कधीपर्यंत होणार? आणि दुसरं, आता एक अशी चर्चा सुरू आहे की 1500 जेव्हा दिले तेव्हा स्क्रुटिनी कोणतीही झाली नव्हती, आता 2100 देताना स्क्रुटिनी होणार अशी चर्चा आहे, त्या संदर्भात वस्तुस्थिती काय असेल?
असं आहे की पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि 2100 देखील आम्ही देणार आहोत. आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत हे सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं. त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे. जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू. त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू. स्क्रुटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल, निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातनं कमी करायचं नाहीये. पण काही तक्रारी आल्या आहेत की निकषाच्या बाहेर मिळालेला आहे. जसं आपल्याला कल्पना असेल की शेतकरी सन्मान योजना जेव्हा मोदीजींनी सुरू केली त्यावेळी पहिल्यांदा जे काही बेनिफिशरीज होते लक्षात आलं की मोठ्या शेतकऱ्यांना देखील ते मिळालेलं आहे. मग नंतर त्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी स्वतःच त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही या निकषात बसत नाही. मला असं वाटतं त्यानंतर ती स्थिर झाली. अशाच प्रकारे जर ॲपरंटली या योजनेमध्ये काही ज्यांना आपण निकष त्या निकषाच्या बाहेरच्या आमच्या बहिणी मिळाल्या तर त्याचा पुनर्विचार होईल, पण सरसकट काही पुनर्विचार वगैरे करण्याचा विषय नाही. सामाजिक क्षेत्रातले लाडकी बहीण सारखे प्रकल्प असतील, मुलींच्या जी पूर्वी आम्ही 50% फी द्यायचो त्याच्याऐवजी 100% फी देण्याचा आमचा निर्णय असेल, असे हे जे वेगवेगळे निर्णय आहेत हे निर्णय पुढे सुरूच ठेवायचे आहेत. आणि आमचा प्रयत्न हा असणार आहे की आम्ही आमच्या वचननाम्यामध्ये, जाहीरनाम्यामध्ये जी जी आश्वासनं दिलेली आहेत ती आश्वासनं पूर्ण करण्याच्या दृष्टीनं पावलं आम्हाला उचलायची आहेत आणि त्या दृष्टीनं पुढच्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे योग्य वेळी योग्य निर्णय करून दिलेली सगळी आश्वासनं पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मी या निमित्ताने महाराष्ट्रातल्या जनतेला आश्वासित करू इच्छितो की एक लोकाभिमुख सरकार, सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारं सरकार हे महाराष्ट्राला पुढच्याही काळात पाहायला मिळेल. आणि अडचणी अनेक येतात, पण त्या अडचणींवर योग्य मार्ग काढत आम्ही मार्गक्रमण करू हा विश्वास मला आहे.
लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी आणि लाडके ज्येष्ठ या समाजातला प्रत्येक घटक जो आहे हा या सरकारच्या पाठीशी निवडणुकीमध्ये राहिला. मी नेहमी सांगायचो, आम्ही 2.5 वर्ष जे कामकाज केलं त्या कामाची पोचपावती या ठिकाणी जनता दिल्याशिवाय राहणार नाही आणि तसंच आज या ठिकाणी झालं. आणि मी नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांचे मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी देखील 2.5 वर्षामध्ये मी मुख्यमंत्री असताना देवेंद्रजींनी, अजितदादांनी दोघांनी सहकार्य केलं आणि दोघांचंही योगदान आमच्या सरकारमध्ये एक टीम म्हणून आम्ही काम केलं. आणि म्हणून आज मी कालही पत्रकार परिषदेत म्हणालो राजभवनला की 2.5 वर्षापूर्वी माझं नाव त्यांनी मुख्यमंत्री म्हणून सुचवलं आणि मी त्यांचं नाव यावेळेस मुख्यमंत्री म्हणून सुचवलं, याचाही आनंद मला आहे.